तर आज आपण बनवली आहे शेंगदाणा, खोबरा, तीळ, त्याचबरोबर लाल मिरच्या, लसूणची अशी छान अशी चटणी बनवली आहे, सुखी चटणी. तुम्ही ही चटणी आहे ना वडापाव किंवा काय चाट वस्तू असे बनवले, समोसे, भजी त्यासोबत सुद्धा खाऊ शकता आणि जेवणासोबत सुद्धा खाऊ शकता. तर रंगत पाहू शकता, खूप छान अशी रंगत आहे. तर मित्रांनो आपला जो खोबरा आहे ना तो सुद्धा छान प्रकारे भाजला आहे, पाहू शकता तुम्ही. इथे शेंगदाणे सुद्धा चांगले भाजले. त्याच्या साळा काय करायच्या, काढायच्या आहेत का?
काढल्या तरी चालतात, नाही काढल्या तरी चालतात.
तर साळा काढून बनवली ना तर अजून छान अशी टेस्ट येते. तीळ सुद्धा चांगले भाजले गेल्यात आपले आणि ह्या शंकेश्वरी आणि जी लवंगी मिरची त्यांना सुद्धा छान प्रकारे भाजल्यात.
अशा प्रकारे आपण त्यात लसूण, नमक आणि मिरची ती पुन्हा वाटून घेतली, कारण ती एकजीव झाली. आता आपली चटणी आता आपण एका मोठ्या काल्यात घेऊ किंवा परातीत घेऊ, नंतर सर्व मिक्स. बघा अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. तिला हाताने पुन्हा असे आपल्याला वाटलं तर पुन्हा असं तुम्ही हात फिरू शकता. हे बघा चांगले प्रकारे झाले आहे. हा बघा असा आपला खोबरा भाजून घेतला आहे चांगल्यापैकी. असा भाजून घेतल्यानंतर त्याची चटणी जरा चांगली लागते चवीला.
तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आलो आहोत आणि ती रेसिपी कोणती आहे ना ती पहा तुम्ही, व्हिडिओ पूर्ण पहा आणि रेसिपी बनवणार आई. तर चला सर्वात अगोदर जे काय साहित्य आहेत ना ते जाणून घेऊया आणि कशा प्रकारे बनवायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. तर चला सुरुवात करूया. छान अशी डिश आहे, रेसिपी आहे, कमीत कमी साहित्यात बनणारी अशी चटपटी डिश आहे, स्पायसी डिश आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. सर्वात अगोदर आईला सर्व माहिती विचारून घेऊया, कशा प्रकारे कोणते साहित्य आहेत आणि बनवूया आजची डिश. हाय आई, कशी आहेस?
हाय, मस्त.
तर मित्रांनो खूप दिवसानंतर आई आली आहे रेसिपीमध्ये व्हिडिओ शूट करण्यासाठी. ऑलमोस्ट भरपूर दिवस असे झाले असतील आईची आजची रेसिपी नव्हती. तर आई आज काय बनवणार आपण?
आज आपण लसणाची चटणी बनवली, शेंगदाणा, हां,
लसणाची चटणी ना. तर चला साहित्य जाणून घेऊया. तर काय काय आहे याच्यात?
शंकेश्वरी मिरची,
संकेश्वरी मिरची आहे, लसूण आहे, जाडा मीठ आहे, शेंगदाणे, तीळ,
लसूण, जाडा मीठ, शेंगदाणे, तीळ, बेडगी मिरची म्हणजे तिखटवाली मिरची
तिखट लवंगी बेडगी मिरची आणि खोबरा आहे.
आणि हा खोबरा.
तर आता काय करायचं सर्वात अगोदर?
आता सर्वात अगोदर खोबरा भाजायचा, नंतर मग शेंगदाणे भाजायचे, तीळ भाजायचे.
भाजायचं आहे का नंतर? हां ठीक आहे, ठीक आहे. चला मित्रांनो तुम्ही साहित्य तर जाणून घेतल्यात. आता सर्वात अगोदर खोबरा वगैरे भाजून घेऊया, शेंगदाणे भाजून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया, बरोबर नाही?
हां,
ठीक आहे, तर चला.
गॅस आपण आता ऑन करू. त्याच्यावर खोबरा भाजायला ठेवू.
तर मित्रांनो, गॅस चालू केला आहे, त्याच्यावर ह्या ज्या खोबऱ्याच्या वाट्या आहेत ना त्यांना छान प्रकारे भाजून घेऊया. त्यांना कसं करायचं आहे, काळं का?
त्यांना जरा असं काळसर करायचं, म्हणजे त्यांना चव चांगली लागते अशी, जास्त भाजायच्या थोड्या.
ओके ओके ठीक आहे.
हा बघा असा आपला खोबरा भाजून घेतला आहे चांगल्यापैकी. असा भाजून घेतल्यानंतर त्याची चटणी जरा चांगली लागते चवीला.
आता याला काय करायचं आहे, कापून घ्यायचं आहे.
आता याला कापून घ्यायचा आणि मग वाटून घ्यायचा.
ठीक आहे, चालेल.
गॅसवर आपण एक पातेला ठेवूया, त्याच्यावर आता हे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे.
शेंगदाणे किती असतील तरी आई? 200 ग्राम काय अर्धा पाव आहेत का?
शेंगदाणे अर्धा पाव असते.
तर मित्रांनो 3 वाटी खोबरा घेतला आहे. त्यानंतर आहे ना एक अर्धा पाव किंवा 150 ग्रामच्या लगभग शेंगदाणे. तर शेंगदाण्यांना ना चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर चला शेंगदाणे पण भाजून घेऊ. तर आपले शेंगदाणे भाजतायत ना तोपर्यंत हा जो खोबरा आहे ना भाजला आहे त्याला ह्या प्रकारे ना बारीक चिरून घ्यायचं आहे आणि याची चटणी बनवायची. तर चला खोबऱ्यालाही सुद्धा छान प्रकारे बारीक चिरून घेऊ, कापून घेऊया. आणि आपले शेंगदाणे तर तिकडे भाजतेच आई, तर पटापट सर्व करून घेऊया.
बघा हे आपले आता शेंगदाणे चांगले भाजत चालले, थोडे म्हणजे एकदम खरपूस खरपूस असे भाजायचे, कडक कडक, कारण ते चांगले वाटले जातात आणि मग चांगली टेस्ट लागते शेंगदाण्यांची. चांगले भाजले शेंगदाणे असले का चांगली टेस्ट लागते चटणीला. आणि ही चटणी म्हणजे स्वादिष्ट असते खाण्यासाठी. तर आपले श्रावण महिना पण चालू होणार, त्याच्यानंतर मग ती वरण भात किंवा अशी भाजी नसली तरी कांद्यावर तळून खाऊ शकतो आपण. तिच्यात अजून पण 2-3 वस्तू ॲड करायच्या, पण ते आपल्याजवळ आता नाहीत. आंबारी पण टाकतात कोणी कोणी खुरासणा टाकतो, ह्या पण वस्तू टाकतात त्याच्यात, पण ते आता आपल्याकडे नाही आहेत, म्हणून आपण खाली शेंगदाणे, तीळ, खोबरा याचीच करणार आहोत, लसूण.
तर मित्रांनो ऐकलं ना आईनी काय सांगितली माहिती, श्रावण महिना आता चालू होणार आहे, त्यासाठी आपण या चटण्या वगैरे बनवतोय. तर याच्या पुढे आपण दाखवूया नवीन नवीन व्हिडिओ श्रावण महिन्यातल्या व्हेजिटेबलच्या. तर चला शेंगदाणे आपले छान प्रकारे भाजतायत ना, का झाल्यात भाजून?
हां झालेच आता थोडे खाली भाजायचे अजून 2-3 मिनटं भाजून झाली.
अजून एक 2-3 मिनटं भाजूया. आणि त्यानंतर हे तीळ आहेत, हे पॉलिशचे आहेत का साधे आहेत आई?
तीळ घ्यायचे, पॉलीचे नाही, साधे तीळ आहेत.
साधे तीळ घेतले चटणीसाठी, पाहू शकता.
चटणीसाठी साधे तीळ, याला चव लागते, पॉलिशच्या तिळांना तेवढी चव नसते.
ठीक आहे, तर शेंगदाणे भाजून झाले ना का आपले तीळ भाजून घेऊया.
हे बघा आता हे आपले असे शेंगदाणे चांगले भाजून झाले आहेत. आता यांना आपण काढू शकतो. काढल्यानंतर त्यांना थोडे जरा हातावर घासायचे आणि मग नंतर मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे. हे बघा आता हे तीळ आहे, यांना आता आपण चांगले भाजून घेऊ. शेंगदाणे भाजले तसेच तीळ पण भाजायचे चांगले.
तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला खोबरा भाजून दाखवला, त्यानंतर शेंगदाणे सुद्धा कसे भाजले आहेत ते सुद्धा दाखवलं. आता हे जे तीळ आहेत ना त्यांना सुद्धा छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे. यांना जास्त टाइम नाही लागत ना तीळ भाजायला.
नाही, तीळ भाजायला जास्त टाईम नाही लागत, ते कशा आपोआप असे वर येतात, थोडे गरम झाले की आपोआप फरफरायला लागतात असे.
तर मित्रांनो, या गोष्टीची काळजी घ्या, जास्त भाजू नका नाहीतर तीळ जळतील.
जरा मंद आगीवर भाजायचे ते.
मंद आगीवर भाजून घेऊया तिळांना आणि त्यांना सुद्धा डिश आउट करूया.
हे बघा, हे आता आपले तीळ पण चांगले भाजून झाले आहेत. बघा, अशा प्रकारे तीळ भाजून घ्यायचे चांगले, म्हणजे त्यांना चव चांगली लागते, करपून द्यायचे नाही त्यांना. सारखं असं मंद आचेवर हळवत राहायचं.
तर तीळ आपले भाजून झाले, चला आपण आता काढून घेऊया.
आता आपला खोबरा, शेंगदाणे आणि तीळ भाजून झाले आहेत. आता या पावसाच्यामुळे या मिरच्या जरा नरम होतात, त्याच्यामुळे त्या वाटल्या जात नाहीत, म्हणून त्यांना पण थोड्या भाजून घ्यायच्या.
या मिरच्या कोणत्या आहेत आणि ह्या बाजूच्या
या शंकेश्वरी मिरची, ही बेडगी मिरची बोलतात, तिखट लंगवी मिरची.
लवंगी. तर मग किती प्रमाणात, थोडं थोडंच प्रमाण घ्या.
ते आता ही तिखट असते आणि ही कलरसाठी असते.
ठीक आहे, तर घे टाकून घे तुझ्या हिसाबात. तर मित्रांनो, क्वांटिटी पाहू शकता, लवंगी मिरची जी तिखट असते आणि शंकेश्वरी आपण कलरसाठी घेतली आहे. तर थोड्या थोड्या प्रमाणातच टाकायचे. चटणी म्हटलं तर अशी चटकदार आणि तिखटच चांगली लागते. पावसात कसं आहे, असं चटपटी खाण्याचा एक स्वादच चांगला आहे, त्यासाठी तुमच्या क्वांटिटीत घ्या. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, 3 वाट्या खोबरं होतं, एक 70 ते 80 ग्राम तीळ होते, त्यानंतर एक अर्धा पाव शेंगदाणे होते आणि एक लसूण असेल 150 ते 200 ग्राम. तर ही सर्व क्वांटिटी आहे चटणीसाठी. आम्ही पण थोडीच बनवतोय नाही?
थोडीच बनवतो का तर ती संपली पण पाहिजे. जास्तीत जास्त ती महिनाभर टिकेल, त्याच्यानंतर परत तिला खूप खोमट वास येतो असा, मग ती चांगली लागत नाही चवीला, त्याच्यामुळे थोडी थोडी बनवली ती चांगली असते.
ठीक आहे, हो चालेल. तर चला मिरच्यासुद्धा आपण चांगल्या परतून घेऊया, मंद आचेवर मिरच्या भाजून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे आपल्या ह्या मिरच्या भाजून घेतल्या आहेत. जरा त्या नरम होत्या ना पावसामुळे, त्याच्यामुळे त्याला अशा भाजून घेतल्या मिरच्या. आता त्या जरा चांगल्या वाटल्या जातील आणि मग नंतर चांगली चटणी चव पण येते जरा अशा मिरच्या भाजून घेतल्यावर.
तर मित्रांनो, ऑलमोस्ट आपले सर्व साहित्य भाजून झाले आहेत. तर चला आता तुम्हाला एकदा दाखवतो काय काय आपण भाजलाय, कशा प्रकारे भाजल्यात आणि चटणीची तयारी करून घेऊया. नाही
आता आपण खोबरा, शेंगदाणे, तीळ आणि मिरच्या हे सर्व आपण साहित्य भाजून घेतलं आहे चांगला. आता याला सर्व मिक्सरच्या जारमध्ये एक एक वाटून घ्यायचं.
तर मित्रांनो, आपला जो खोबरा आहे ना तो सुद्धा छान प्रकारे भाजला आहे, पाहू शकता तुम्ही. इथे शेंगदाणे सुद्धा चांगले भाजले. त्याच्या साळा काय करायच्या, काढायच्या आहेत का?
काढल्या तरी चालतात, नाही काढल्या तरी चालतात.
तर साळा काढून बनवली ना तर अजून छान अशी टेस्ट येते. तीळ सुद्धा चांगले भाजले गेल्यात आपले आणि ह्या शंकेश्वरी आणि जी लवंगी मिरची त्यांना सुद्धा छान प्रकारे भाजल्यात. आई अशी म्हणते का ते पावसात नरम होतात, आता जरा कुरकुरी अशा झाल्यात, त्या कडक झाल्यात थोड्या आणि छान चटणी सुद्धा होईल त्याची. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही आणि कुरकुरीत झाल्यात, त्याच्यामुळे मिक्सर ग्राइंडरला चांगले वाटतील ते. आणि इथे लसूण आहे आणि हा जाडा मीठ आहे. तुमच्याकडे जाडा मीठ असेल तर तुम्ही वापरू शकता, नाहीतर छोटा मीठ जरी घातला तरी चालेल. तर चला याची प्रोसेस करूया, चटणी बनवून घेऊया.
हे बघा, सर्व वस्तू आपल्या आता भाजून झाल्या आहेत. आता त्या मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायच्या थोड्या थोड्या.
तर सर्वात अगोदर खोबरं आहे ना त्याला कसं वाटायचं आहे, बारीक पेस्ट करायची
जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, मीडियम ठेवायचा, दरदरासारख्या वाटायचा.
आणि त्याच्यात पाणी वगैरे नाही घालायचं, सुकी चटणी बनवतो.
पाणी वगैरे काय नाही, सुकी चटणी.
तर चला खोबऱ्याला आहे ना वाटून घेऊया, दरदऱ्या प्रकारात वाटायचं आहे, तुम्हाला दाखवतो. तर केला झाकण बंद आईनी, आता मिक्सरला तो वाटून घेऊया.
हा बघा, आता आपण हा खोबरा वाटून झालाय आपला. आता तो पाहू शकता तुम्ही कसा वाटले तो.
तर या प्रकारे त्याला दरदरा असा वाटायचा आहे, पाहू शकता खूप छान असा वाटला आहे. एकदम बारीक सुद्धा नाही करायचं आहे त्याला आणि एकदम जाडसर सुद्धा नाही ठेवायचं आहे. तर चला पटापट जेवढा खोबरा आहे ना त्याला वाटण करून घेऊया.
खोबरा झाला आता आपला वाटून. हा बघा,
आता
आता आपण शेंगदाणे वाटूया.
जर मिक्सर जारला घेतलात शेंगदाणे, यांची का अशी पेस्ट करायची का दरदरेच वाटेल?
शेंगदाणे नाही तसेच वाटायचे, खोबरा वाटले तर दरदराच वाटायचे.
ठीक आहे, तर चला शेंगदाणे पण वाटून घेऊया.
हे बघा, आता शेंगदाणे पण आपले वाटून झाले आहेत अशा प्रकारे. हे बघा, जास्त बारीक नाही, जास्त जाड नाही, असे मस्तपैकी असं दरदरीत झाले. आपले शेंगदाणे झाले आहेत वाटून, खोबरा झाले, शेंगदाणे झाले, तीळ झाले. आता आपण मिरची वाटून घेऊया. ती मिरची जरा अशी मोठी असते ना, तिला जरा असे दोन दोन तुकडे करायचे, म्हणजे मिक्सी जारमध्ये ते अटकत नाही.
ठीक आहे, तर मित्रांनो आपले शेंगदाणे, खोबरा, तीळ सुद्धा वाटून झाला. आता ह्या मिरच्या आहेत ना त्यांना थोड्या थोड्या अशा बारीक करायच्या आहेत, एक एक दोन दोन, आणि त्यांना सुद्धा मिक्सर जारला वाटून घेऊया. आणि झटपट बनणारी अशी ही खोबरा, शेंगदाणे आणि तिळाची चटणी आहे, खूप स्वादिष्ट आणि छान आहे. एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर चला मिरच्या मोडून झाल्यात, त्यांना सुद्धा मिक्सर जारमध्ये बारीक करून घेऊया.
बघा अशा प्रकारे आपण ही मिरची अशी वाटून घ्यायची, अशी जास्त एकदम ती पण बारीक नाही, पाणी नाही टाकायचं, थोडा पण पाणी नाही टाकायचा, कोरडे कोरडं वाटायचं सर्व.
ठीक आहे, तर छान प्रकारे वाटून घ्या, पाणी वगैरे घालू नका आणि पावडरसुद्धा नाही करायची आहे. चिली फ्लेक्स सारखी ठेवली तरी चालेल. चटणी ते खूप छान अशी टेस्ट आणि स्वाद येतो. तर चला पटकन मिरची वाटून घेऊया आणि कशी बनते चटणी ती पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवेल आई.
आपली आता मिरची पण वाटून झालेली आहे. आता आपण लसूण टाकूया, त्याचा पण थोडं पेस्ट करून घेऊया.
लसूण आणि अजून काय आहे हे?
लसूण आणि मीठ आहे, जाडा मीठ आहे.
जाडा मीठ.
आपण ते कसं जसं आपल्याला वाटेल तसे घ्यायचे, आपण गरजेनुसार घ्यायची ती, आपल्या जसं लागेल तसा घ्यायचा असायचा. आता
तर मित्रांनो, लसूण आणि मीठ हे ना एकत्रच वाटायचं आहे. आपल्या गरजेनुसार चवीनुसार मीठ घ्या. आपल्याला जर आवश्यकता वाटली, गरज वाटली तर आपण पुन्हा घालू शकतो. खारट झाली तर चटणीची टेस्ट जाईल, चव जाईल, म्हणून आता कमीच प्रमाण घेऊया आणि नंतर टेस्ट करून आहे ना, जर आपल्याला वाटलंच का मीठ कमी आहे तर घालूया, बरोबर नाही?
हां,
तर ठीक आहे, चला मीठ आणि लसूण याची सुद्धा एक पेस्ट दरदरी बनवून घेऊ.
हा बघा आता आपला असा लसूण आणि नमक असा वाटून घेतलेला आहे, मीठ, जाडा मीठ. त्याच्यात अजून ते तिखट घालायची वाटलेली मिरची, म्हणजे ती चांगली लसणाला आणि मिरचीची मिक्स एकदम व्यवस्थित हे करते.
तर मित्रांनो, जो लसूण आणि मीठ होता ना, जाडं मीठ, त्याला छान प्रकारे आईने वाटलं आहे. आता ही जी मिरचीची आपण पेस्ट बनवली ना ती सुद्धा त्याच्यात घालायची आहे, कारण मीठ, लसूण आणि मिरची आहे ना एकत्र होईल छान प्रकारे आणि छानसा असा स्वाद टेस्ट येईल. तर कर आहे कसं काय, ही मिरची जी वाटलेली ती सुद्धा त्याच्यात,
त्याच्यात परत थोडं वाटून घ्यायची ती मिठात
कारण मिठात आहे ना थोडंसं पाण्याचं प्रमाण असतो, चांगला एकजीव होईल, चांगली अशी टेस्ट येईल. तर रंगत पाहू शकता तुम्ही, खूप छान असा दिसतोय. तर चला यांना सुद्धा मिक्सरला आहे ना ग्राइंड करून घेऊया आणि चटणी बनवूया.
बघा अशा प्रकारे आपण त्यात लसूण, नमक आणि मिरची ती पुन्हा वाटून घेतली, कारण ती एकजीव झाली. आता ती चटणी आता आपण एका मोठ्या थाल्यात घेऊ किंवा परातीत घेऊ, नंतर सर्व मिक्स करू ती.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, जो आपला खोबरा आहे ना त्याला छान प्रकारे भाजून आहे ना मिक्सरमध्ये ग्राइंड केला आहे, वाटून घेतला आहे. त्याचबरोबर इथे शेंगदाणे आहेत, शेंगदाणेसुद्धा खूप छान प्रकारे भाजल्यात. भाजल्यानंतर कशा प्रकारे ग्राइंड केला आहे पाहू शकता तुम्ही. आणि इथे आहेत तीळ, तिळालासुद्धा छान प्रकारे भाजून घेतल्यात. आणि ही आहे पेस्ट, लाल मिरची आणि लसूण आणि मीठ होता त्याच्यात. आता काय करायचं आहे, सर्व वस्तू त्यांना मिक्स करायचं आहे ना,
हां, मिक्स करायचं आणि एक जीव करायचा सर्व.
एकजीव करायचे. तेल नाही काही नाही, अशी साधी सिंपल ही चटणी आहे, घरच्या साहित्यात बनणारी चटणी आहे, खूप छान अशी टेस्ट आहे तिला चटणीला. स्पायसी तुम्ही तुमच्या हिसाबात करू शकता. तर चला त्यांना एकजीव करून घेऊया.
परत घेतला आपण, त्याच्यात मीठ, लसूण आणि मिरचीची प्युरी होती ती आपण टाकून घेतली आहे. आता सर्वात अगोदर खोबरा घ्यायचा,
खोबरं घ्यायचं आहे सगळं, त्यानंतर हां
त्याच्यानंतर शेंगदाणे घ्यायचे, नंतर तीळ घ्यायचे,
तीळ घ्यायचे, बाकी काहीच नाही ना, तेल वगैरेचं काहीच नाही.
काय ना तेल वगैरे काय ना, तिला अशी हाताने असं मिक्स करायची,
हां हां,
अशी हातात मिक्स करायची सर्व छान प्रकारे, म्हणजे सर्व इकडे लागते ती अशी सर्व पेस्ट सर्वकडे लागते.
छान प्रकारे. ठीक आहे ठीक आहे. तर सोपी पद्धतीची चटणी आहे ना एकदम, खूप छान आणि सोपी आहे.
सोपी पद्धतीची एकदम सर्व. हां, काहीच नाही.
तेलाचं प्रमाण काहीच नाही आहे, खाण्यासाठी सुद्धा खूप छान आहे.
वरण भातासोबत खा, भाकरीसोबत खा, तरी पण चांगलं लागतं.
हां, चपाती, वरण भात, भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता
चपातीसोबत. काही भाजी नसली आपल्याला तर आपण त्याच्यात कांदा टाकून ती पण फ्राय करून पण खाऊ शकतो आपण त्याच्यात.
याच चटणीत का?
या चटणीत कांदा टाकायचा कापून आणि तिला फ्राय करून ती पण खाऊ शकतो आपल्या भाजी नसते आपल्या जवळ तर.
ठीक आहे. तर मित्रांनो कधीतरी तुम्हाला दाखवेन मी कांद्यावर कशी फ्राय करायची ते. तर एक जीव करून घेऊया. छानशी अशी चटणी आहे, खूप टेस्टी स्पायसी अशी चटणी लागते ती, खाण्यातही खूप छान असा स्वाद आहे तिचा. तर चला एकजीव करून घेऊन देऊया आईला आणि भेटतो तुम्हाला एक 2 ते 3 मिनिट.
हे बघा, हातात जरा आपल्याला उशीर होतो मिक्स करायला आणि तिला जरा रंग वगैरे चढत नाही, त्याच्यामुळे थोडा मिक्सरमध्ये घ्यायची, अशी मिक्स सर्व आपण हातात करायची आणि मिक्सरला थोडा खाली असा फिरवून घ्यायचा एक.
तर मित्रांनो आईचं म्हणणं असं आहे की ही जी चटणी आहे ना हातात मिक्स करायला आहे ना थोडा उशीर लागतो, टाईम लागतो, रंगतसुद्धा येत नाही. तर तुम्ही काय करा माहिती आहे का, मिक्सर जार घ्या, मिक्सर जारमध्ये टाका आणि एकदा फक्त ग्राइंड करा, सर्व एकजीवसुद्धा छान प्रकारे होईल आणि रंगतसुद्धा छान येईल, बरोबर नाही?
हां,
तर चला हातात करण्याऐवजी आहे ना तुम्ही मिक्सर जारला जर केलं आहे ना तर खूप छान रंगत अशी येते तिला. तर चला पटापट एकजीव करून घेऊया आणि तुम्हाला दाखवतो आजची रेसिपी.
हे बघा, अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. तिला हाताने पुन्हा असे आपल्याला वाटलं तर पुन्हा असं तुम्ही हात फिरू शकता. हे बघा, चांगले प्रकारे झाले आहे. घरच्या साहित्याचे जे आपल्याला काही बाहेरून काय आणायला लागत नाही, आपल्या घरचेच साहित्य आहे, त्याच्यामुळे चांगली अशी चविष्ट चटणी आहे, स्वादिष्ट आहे. तुम्ही नक्की बनवा घरच्या घरी आणि आवडल्यास तुम्ही लाईक करा.
तर मित्रांनो आईने चटणी तुम्हाला बनवून दाखवली आहे कशा प्रकारे काय आहे. तर खूप छान अशी टेस्ट आहे, डिश आहे, टेस्टी आणि स्पायसी आहे. जर तुम्हाला तिखट वाटत नसेल ना तर तुम्ही पुन्हा मिरची घेऊ शकता. आम्ही सुद्धा एक्स्ट्रा वाटून ठेवली आहे, टेस्ट करणार, जर आपल्याला वाटलं तिखट नाही आहे तर हीच मिरची पुन्हा घालून तिला तिखट करणार नाही.
हां.
तर खूप छान आणि टेस्टी अशी डिश आहे. तर फायनली मित्रांनो आपली जी सुकी चटणी होती ना, लसूण, खोबरं, शेंगदाणे, तीळ, लाल मिरच्या, मीठ वगैरे घालून रेडी झाली आहे टेस्ट करण्यासाठी, सर्व करण्यासाठी. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. आणि जर आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आईने सुक्या खोबऱ्याची, शेंगदाणे, तीळ, त्यानंतर मिरच्या कशा प्रकारची चटणी बनवली हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खूप छान आणि स्पायसी अशी चटणी आहे, स्वादिष्ट आहे. तुम्ही वरण भात किंवा भाजी, चपाती, भाकरींसोबत खाऊ शकता. रेसिपीचा व्हिडिओ थोडा लेटच येईल, श्रावण महिन्यात आपण दाखवणार आहोत. तर कशी वाटली डिश, आवडली असेल तर आईसाठी एक नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या फॅमिलीसोबत मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, बरोबर नाही? तर नक्की बनवा.